आज आपण मटार पनीरची रेसिपी पाहणार आहोत. आता मार्केटमध्ये मटार खूप सारे मिळत आहेत अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर असं पूर्वतयारी करून घ्यायची सर्व. 2 कांदे, 2 टमाटर मी स्वच्छ धुवून कट करून घेतलं. अद्रक, लसूण, मिरची सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. आता मी एक चमचाभर तेल टाकलं आहे. कांदे आपल्याला असे मोठेच कट करून घ्यायचे आहेत. ही जर ग्रेव्ही आपल्याकडे तयार असेल तर आपण खूप साऱ्या भाज्या बनवू शकतो. सोयाबीनची, काजूची, पनीरच्या कुठल्याही भाज्या बनवू शकतो, कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवू शकतो, चण्याची, परत राजम्याची वगैरे. तर मी 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत असे. तेलामध्ये आपल्याला छान मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. मला कुठलीही ग्रेव्ही अशीच बनवलेली म्हणजे आवडते. आता 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील आणि तिखट खात नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालते. 8-10 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आणि अद्रक मी असं खिसून घालत आहे, कारण मिक्सरमध्ये कधी कधी वाटण करताना ते अद्रक तसंच राहतं, म्हणून असं खिसून जर घातलं किंवा खलबत्त्यात वाटून घातलं तर मग ते अद्रक तसं राहत नाही. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता. टमाटर पण मी स्वच्छ धुवून आणि अशी कोथिंबीर घालून घ्यायची मध्ये, याच्याने फ्लेवर छान येतो. टमाटर स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत, जसे आपण कांदे उभे कापले आहेत तसेच. त्यांना पण छान मॅश होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही तुम्हाला जर सकाळी गडबडीमध्ये बनवणं शक्य नसेल तर तुम्ही रात्रीला बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. मग सकाळी उठलं की फक्त ग्रेव्ही बनलेली राहते तयार आपल्याकडं, मग आपण भाजीच बनवू शकतो डायरेक्ट. आता पाहू शकता टमाटे पण आपले छान मॅश झाले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं हे पूर्ण वाटण. याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. पाणी जर घातलं आपण वाटताना तर मग ग्रेव्ही आपल्याला भाजताना मग खूप वेळ लागतो गॅसवर, त्याच्यामुळं असंच भाजून आपल्याला असंच मिक्सरवरून काढून घ्यायचं. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. आता तेल घेतलं 2 चमचे मी. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ आपण. जिरे छान तडतडले की तुमच्या आवडीनुसार खडे मसाले, मी इथं तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मिरे घातले आहे. तुम्हाला कुठले मसाले आवडतात ते घाला.
खडे मसाल्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान येतो. आणि आता सुके मसाले आपण जे रेग्युलरमध्ये खातो, हळद, काश्मीरी लाल मिरचू, लाल तिखट, काळं तिखट वगैरे, ते सर्व तेलामध्ये एक अर्धा मिनिटभर परतलं की आपण जे मिक्सरवर ग्रेव्ही करून ठेवली होती ती ग्रेव्ही आपण टाकून घ्यायची. छान अशी मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. आता काश्मीरी लाल मिरच्यामुळं आपल्या भाजीचा कलर छान येतो, बाहेर जसा मार्केटमध्ये येतो तसा. त्याचा वापर नक्की करा तुम्ही. आपलं लाल तिखट तेवढं कलर नसतं त्याचं काश्मीरी लाल मिरचीसारखं, त्यामुळं. आता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. इथं मी कसुरी मेथी घातली आहे आणि किचन किंग मसाला घातला आहे, ऑप्शनल आहे पण पर्सनली मला आवडतो किचन किंग मसाला, कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये मी घालते. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपला मसाला भाजत येत आहे. ते मसाला भाजलेला की कढईला सुटतो आणि तेल पण सुटतं. आपल्याला मसाला छान भाजायचा आहे, गडबड नाही करायची. पाहू शकता मसाला आता कसा झाला आहे ते. आपला या स्टेजला मसाला पूर्ण छान भाजला आहे. असा भाजून थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. मग दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला ज्याची भाजी बनवायची त्याची तुम्ही बनवू शकता. हे ग्रेव्ही जर आपल्याकडे तयार असेल तर. आता मी मटार घालून घेतले आहे. हे ताजे मटार आहे. तुम्ही फ्रोझन किंवा नसतील तर ते तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण ताज्या मटारची चव खूप छान येते. आणि गरम पाणीच घालायचं भाजीमध्ये, भाजीचा फ्लेवर छान येतो. थंड पाणी घालायचं नाही. बाजूला मी गरम पाणी करून घेतलं होतं. आणि भाजी किती पातळ पाहिजे तुम्हाला, किती घट्ट पाहिजे, भातासोबत चपातीसोबत कशासोबत खायचे त्या हिशोबानं आपण पाणी घालून घ्यायचं. मी एवढी पातळ ठेवली होती कारण उकळल्यानंतर आणखी थोडी ते घट्ट होते, मध्ये पनीर वगैरे घातल्यानंतर आणखी. या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे टेस्ट करू शकता, कमी जास्त असलं तर वरून टाकू शकता. पनीर आणि मी इथं तळून वगैरे घेतले नाही कारण माझ्या घरी तळलेले पनीर आवडत नाही, साधे सिंपलच आवडतात. म्हणून मी पनीरची कुठलीही भाजी बनवताना असंच पनीर घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये किंवा तेलामध्ये पनीर तळून घेऊन थंड पाण्यामध्ये टाकून नंतर घाला, मग त्याची टेस्ट छान येते. पण मी असंच बनवते. आणि माझ्या रेसिपी कुठल्याही क्षणाला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी.